नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील जुन्नर व तसेच जुन्नर आळेफाटा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती जुन्नर या ठिकाणी आवक सातशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसंदर आहे सहा हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक तीन हजार आठशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसंदर आहे पाच हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार दहा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.